क्रीडा व युवक सेवा संचालनालयाचा लातूर जिल्हा युवा पुरस्कार कुणाल बागबंदे यांना प्रदान. क्रीडा व युवक सेवा संचालनालयाचा महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीने जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा युवा पुरस्कार निवड समिती गठीत असते. जिल्ह्याच्या युवा विकास कामामध्ये मोलाची कामगिरी करून जिल्ह्याचा मान वृद्धिंगत केल्याने उदगीर येथील युवा उद्योजक, युवा नेते कुणाल बागबंदे यांच्या कार्याची दखल घेत महाराष्ट्र शासन क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षांचा जिल्हा युवा पुरस्कार पालकमंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सगर, जिल्हा क्रीडा अधिकारी श्री जगन्नाथ लकडे यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. त्यांच्या या निवडींचे सर्वत्र कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.